पुढच्या आगामी ज्या काही निवडणुका आहेत या निवडणुकांवर या सगळ्याचा परिणाम कसा होतो हे बघणं देखील आता पुढच्या काळात फार महत्त्वाचं ठरणार आहे. पण या निकालामुळे शरद पवार गटाला मात्र मोठा धक्का बसलेला आहे. राष्ट्रवादी ही शरद पवारांनी उभी केली, राष्ट्रवादीचं एकूण कार्य उभं झालं, पण त्यानंतर आपण बघतोय की आत्ता जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली त्याच्यानंतरचा हा निवडणूक आयोगाचा निकाल, निकालात काय म्हटलेलं आहे, अजित पवारांकडे विधिमंडळ आणि पक्षांतर्गत बहुमत, राष्ट्रवादीमध्ये पक्षांतर्गत निवडणूक झाली नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. राष्ट्रीय आणि प्रदेशाध्यक्षपदाची निवड कायदेशीर झालेली नाही, पक्षांतर्गत निवडणुकीमध्ये पक्षाच्या घटनेचं पालन झालेलं नाही, राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांकडे त्यामुळे जातो आहे अशा पद्धतीचं निकालामध्ये दिलेलं आहे. राष्ट्रवादीचं चिन्ह अजित पवारांना दिलं गेलं आहे. हे निकष जे आहेत या निकालामध्ये काय म्हटलंय ते आता आपण बघितलेलं आहे. आपण बघितलं या आधी सुद्धा, म्हणजे हा निकाल लागण्याच्या आधी सुद्धा जे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत याच्यामध्ये अजित पवार गटाकडनं सुद्धा या पद्धतीचे आरोप केले गेलेले आहेत की घर चालवल्याप्रमाणे पक्ष चालवला गेलेला आहे, यातल्या ज्या नियुक्त्या आहेत या कायदेशीर नियुक्त्या नाहीत, अशा पद्धतीचे आरोप सुद्धा वारंवार झालेले आहेत. आताची ही ब्रेकिंग बातमी आपण बघतोय, शरद पवार गटाला एक स्वतंत्र मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे आता शरद पवार हे कुठला दुसरा पक्ष देखील ते काढू शकतायत, ही मान्यता शरद पवार गटाला मिळालेली आहे. त्यामुळे आगामी काळात उद्यापर्यंत नाव आणि चिन्ह कळवावीत असं देखील कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहिती मिळते की शरद पवार गटाकडनं किंवा शरद पवारांनी तीन चिन्हांच्या बाबतीमध्ये विचार करून ठेवलेला आहे. उद्यापर्यंत ते कदाचित या सगळ्याची प्रोसेस जी आहे ही ती कंप्लीट करतील. पण आता शरद पवार गटाला किंवा शरद पवारांना वेगळा पक्ष स्थापन करावा लागेल, वेगळं चिन्ह त्यांना घ्यावं लागणार आहे आणि याची सगळ्याची जी प्रोसेस आहे ही उद्यापर्यंत त्यांना कंप्लीट करावी लागणार आहे. ही आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेनेचं नाव कुणाला, शिवसेनेचं चिन्ह कुणाला, यानंतर जणू काही एक आपण म्हणतो अगदी ज्या पद्धतीने शिवसेनेच्या बाबतीमध्ये निर्णय झाला, शिवसेनेचा पक्ष हा एकनाथ शिंदेकडे गेला, शिवसेनेचं चिन्ह एकनाथ शिंदेकडे गेलं, अगदी त्याच धर्तीवर आपण बघतोय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये सुद्धा हा निर्णय दिलेला आहे. यामध्ये जे महत्त्वाचे निकष आपण आता बघितले, काय म्हटलेलं आहे या सगळ्या निकाल देताना काय म्हटलेलं आहे ते आपण बघितलेलं आहे. आताची ब्रेकिंग आपण बघतोय, ब्रेकिंग पहिल्यांदा आपण बघूयात. शरद पवारांकडून 4 चिन्हांना पसंती देण्यात आलेली आहे. शरद पवार एक चिन्ह आयोगाकडे सादर करतील, उद्यापर्यंत त्यांना वेळ आहे. शरद पवारांकडून चार चिन्ह जी आहेत याच्या बाबतीतली पसंती आहे. जितेंद्र आव्हाड आता आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. जितेंद्र आव्हाड, प्रतिक्रियाच मी तुम्हाला आता विचारू शकतो, प्रश्नानंतर बोलूयात आपण, पण प्रतिक्रिया या निकालावर.
असं आहे की हा निकाल असा लागणार हे अपेक्षितच होतं.
खरं तर आमचे डोळे तेव्हाच उघडले होते जेव्हा आमचं राष्ट्रीयत्व पक्षाचं राष्ट्रीय रेकग्निशन, राष्ट्रीय मान्यता काढण्यात आली. ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशनचं काम चालू आहे, ज्या पद्धतीने शिवसेनेचा निकाल लागला, ते सगळं बघितल्यानंतर निवडणूक आयोग हे कोणाच्या तरी हातातलं बाहुलं आहे हे समजण्या इतके आम्हीही मूर्ख नाही. आणि मी जे बोलतो की तुम्ही शरद पवारांच्या मरणाचीच प्रार्थना करताय, आज राजकीय हत्या करून टाकली ना त्यांची. आता ही वेगळी गोष्ट आहे, तुम्ही हत्या करण्याचा कितीही प्रयत्न केला तो माणूस परत.
जितेंद्र आव्हाडजी, आवाज येतोय तुम्हाला? जितेंद्र आव्हाडजी, आवाज येतोय? आपण बघतोय जितेंद्र आव्हाडांचा संपर्क आपल्याशी तुटलेला आहे, पण जितेंद्र आव्हाडांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्यानुसार आपण बघतोय की जितेंद्र आव्हाड म्हणतात की या पद्धतीच्या निकालाची आम्हाला खात्री होती.